नमस्कार मित्रांनो, आपण जेव्हा प्रिन्सेस, शहजादी किंवा राजकुमारी असे शब्द जेव्हा ऐकतो त्यावेळेला आपल्या मनात त्यांच्याबद्दल एक नकळतच हेवा निर्माण होतो. आपल्याला वाटतं की आपण त्यांच्या जागी असतो तर, किंवा त्यावेळेच्या राजकुमाऱ्या किती ऐश आरामात जगत असतील, त्यांच्याकडे किती सुविधा असतील, असे खूप सारे प्रश्न आपल्या मनात येतात. तर ह्याच राजकुमाऱ्यांचं किंवा शहजाद्यांचं व्यक्तिगत आयुष्य हे खूप साऱ्या वेदनांनी वेढलेलं होतं. प्रत्येक मुलीला वाटतं की आपल्याला सुद्धा एक छान साथीदार मिळावा, त्याच्यासोबत आपण आपलं पूर्ण आयुष्य अगदी आनंदाने घालवू शकू. पण याला अपवाद ठरल्या त्या मुघल शहजादी. खुद्द बादशहा अकबराने शहजाद्यांच्या लग्नावरती बंदी आणली होती. त्याला कारण असं होतं की बादशहा अकबर याची बहीण बक्षीबानू हिच्या नवऱ्याने दिल्लीचा तख्त काबीज करण्यासाठी बंड पुकारला होता. अर्थातच तो बंड मोडून काढण्यात आला आणि नंतर त्याला फाशी देण्यात आली. पण या घटनेनंतर खुद्द बादशहाने कुठल्याही शहजादीचं लग्न होऊ दिलं नाही, म्हणजे तशी बंदीच आणली. पुढे वर्षानुवर्ष ही बंदी अशीच ठेवण्यात आली. त्यावेळेला शाही विवाह हा फक्त एक विवाह सोहळा नसून त्यामुळे राजकीय संबंध प्रस्थापित होत होते. याचे जसे फायदे होते तसे त्याचे नुकसान देखील होते. त्याचं सगळ्यात मोठं नुकसान असं होतं की ज्या वेळेला एखादी शहजादी ही विवाह करत असेल त्यावेळी तिचा नवरा हा सुद्धा वारसदार म्हणून हक्क गाजवू शकतो आणि त्याचा सरळ सरळ धोका हा मुघल साम्राज्याला होता. त्यामुळेच बादशहा अकबराने कुठल्याही शहजादीचं लग्न होऊ दिलं नाही. आपण काही उदाहरणं घेऊयात. त्यातलं पहिलं उदाहरण आहे शहजादी जहाँआरा, जी शहाजहानची मोठी मुलगी होती. ती खूप सुंदर होती, खूप तल्लख होती, खूपच बुद्धिमान होती. त्यावेळी तिचं उत्पन्न करोडोमध्ये होतं. म्हणजेच दरबारातील काही ठराविक श्रीमंत व्यक्तींपैकी ती एक होती. इतकं सगळं असून देखील ती शेवटपर्यंत अविवाहितच राहिली. दुसरं उदाहरण घेऊया आपण औरंगजेबाच्या दोन्ही मुली. त्यातली मोठी मुलगी झेबा उन्निसा, जिला मखफी या नावाने सुद्धा ओळखतात, ती खूप उत्तम गझलकार होती. औरंगजेबाने मात्र तिचा विवाह करण्याचं ठरवलं होतं. त्याने तिचं लग्न त्यांच्याच राजघराण्यातल्या सुलेमान शिकोह याच्याशी ठरवलं होतं. पण तिने स्वतः या लग्नाला नकार दिला आणि ती देखील शेवटपर्यंत अविवाहितच राहिली. दुसरी मुलगी होती झिनत उन्निसा. छावा सिनेमामध्ये हिची व्यक्तिरेखा काहीशी क्रूर दाखवली आहे, पण खरं तर ती खूप मनाने चांगली होती. तिचा स्वभाव हा सेवाभावी होता. तिने खूप साऱ्या धर्मशाळा बांधल्या होत्या. ती गरिबांना मुक्त हस्ताने दान करत होती. खुद्द औरंगजेबाला सुद्धा तिचा हा स्वभाव खूप आवडत होता. तिने औरंगजेबाची त्याच्या मृत्यूपर्यंत साथ दिली होती. तिने सुद्धा शेवटपर्यंत अविवाहित राहण्याचाच निर्णय घेतला होता. आता ही उदाहरणं झाली मुघल शहजाद्यांची. आता आपण हिंदू राजकुमारींचा इतिहास जाणून घेऊयात.
त्यावेळेला हिंदू राजकुमारांची लग्न होत असत, पण जेव्हा परकीय आक्रमण व्हायची त्यावेळेला या राण्या महाराण्यांना किंवा या राजकुमारांना स्वतः पहिलं जौहर करून घ्यावं लागायचं. जौहर म्हणजे जळत्या अग्निकुंडामध्ये स्वतःला उडी मारून जीवन संपवून घ्यायचं. त्यापैकीच एक उदाहरण घ्यायचं झालं तर विजयनगरची राजकुमारी. पूर्ण भारतामध्ये विजयनगर हे खूप मोठं साम्राज्य होतं. जेव्हा खिलजींनी हे साम्राज्य जिंकलं त्यावेळेला त्या राजकुमारीला देखील कैद करण्यात आलं आणि तिच्यावरती खूप अत्याचार करण्यात आले. या सगळ्या घटनेवरून आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे बाहेरून यांचं जग जेवढं सुंदर दिसत होतं तितकंच त्यांचं आयुष्यही तीव्र वेदनांनी वेढलेलं होतं. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्कीच करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी अशीच नवीन माहिती घेऊन येईन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.